आता चाललोय आष्टीला, कारण दीपालीला साडी घ्यायची. तर म्हणलं होतं तसं साडी घ्यायची, तर बघू साडी घेतला थोडंफार दाखवतो. तर चला, रुसवा आपल्याला काढायचा आहे त्या हिशोबाने. मग म्हणलं चला तिला एक साडी घेऊन द्यावा, रुसवा निघन. आवरलं का तुमचं? विराज पडशी, नीट बस. बसला का? नीट बस. जायचं ना आष्टीला साडी घ्यायला? बरं बरं, दुकान बंद करून घेतो मी आता आणि जातो आष्टीला. बस बसा हो, बसा मॅडम, हळूच बसा. मॅडमला आज खुश करावं लागेल, साडी घ्यायची म्हणल्यावर नाराज करून जमायचं नाही. तू काय आणतो येतानी?
येताना पिशी.
पिशी आणतो. ए, भाजीपाला आणायचा आहे बाई म्हणते.
भाजीपाला.
पीस बघा बरं हिचं.
ते साडेसारखंच आहे बघायचं.
आलाय का?
तुला आवडत असलं तर घे, नसलं आवडत तर नको. कोणची आवडती बघ मग.
मला हीच आवडत होती.
तीच आवडती बाई ही.
पण घ्यायला कशी कशी घ्यायची ती?
कशी म्हणजे?
ही आवडते. तिचा किती कलर कसला ह्याच्यावर.
कलर नाही चांगला आहे जा. ही बी नको ना? ठीक आहे.
ह्याचे कलर बघा ना. कलर नाही आवडत. सगळे कलर कुठे गेले? ह्याच्यातच बी एवढेच ते कलर होते.
ही नको साडी, ही घ्यायची का?
नको.
मम्मीला ही पटती साडी.
नाही.
तुला घ्यायची की ही?
घ्यायला आपल्या.
नको.
मम्मीला आवडते ना, पण तुला नसली आवडत तर?
नको.
हा.
नाही.
लय छान साडी आहे, दीपा म्हणते आवडती, घ्यायची.
नको.
ही नको. कोणची घ्यायची मग तू सांग. हे बी कलर चांगला आहे, घ्यायची का? नाही आवडत, दुसरा घे.
बायची.
ही उघडून थोडे अंगावर टाकून बघतो.
हिरवी नको उघडू, नको उघडू. तर वरूनच बघ ना. इकडे बघ, थांब देतोय. मम्मी गेली आतमध्ये. तुला जायची का आत? हा, जायचंय? तो मम्मी गेली आतमध्ये. सर जायचं होय.
चला.
बसला का? बस वरच तू, खाली नको येऊ. हात नको लावू, हात नको लावू. वर बस, वर बस, वर बस.
M M M M.
हे पिसाचा कलर आहे का?
तेवढंच, हा, तेवढंच असेल.
हा, तोच आहे पीस. कॉन्ट्रास्ट आलाय आणि हे हा पदर आहे. हा सगळ्यात लय भारी वाटतो.
महाग होती पण लय, हाय ना?
हम्म?
100 रुपये.
मग साडी बी तशीच आहे ना. पैशाचं बघितलं.
हिरवी होती ना ही आकाशी.
ओय काका, चला चला.
चल चल.
कोणता कलर तुम्हाला आवडतो?
हीच घ्यायची का?
कोणतं घ्या बाय, तुम्हाला जे आवडेल ते घ्या.
घ्या.
दोन्हीपैकी कोणती घ्या दोन्ही.
घ्या, तुला आवडली तीच घे, हीच घे. सेम आहे
बघायच्यात का? अजून लय मोठ्या साड्या, तुम्ही उठू नका.
कोणचं पण हीच घ्यायची ना?
हा.
चल.
दादा पडशील दाद्या.
चल, इकडे घ्यायची चप्पल घ्यायची ना तुला? कोणची घ्यायची चप्पल? चप्पल बघ, चप्पल कोणची घ्यायची बघ.
सँडल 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 सँडल.
सँडल घ्यायचं आहे, चल. चला चला. विराज पडशील. अय विरा, खाली चला जीवन, चल उतर पायरी, चल हळूहळू चल.
ओय काय
ती घ्यायची होय.
कमी करून द्या ना.
काय तर बघा, ही साडी आहे 2100 रुपयाची.
पोरगं कुठे गेलं हो?
पण कुठे गेलंय हे बघा, 2100 रुपये साडी छान आहे का? आणि दीपा, तू दाखव हातात घेऊन. हा.
माझ्या बहिणीचं लग्न आहे.
असं. बहिणीचं नाही?
बहिणीचं आहे.
हाय होय. हा, बरं बरं.
22 तारखेला.
तर साडी कुणाला आवडती बघा. ही साडी कुणाला आवडली का? 2100, 2150 रुपये साडी आहे. दीपा पण खुश झाली, दीपाला आवडली, आपला विषय संपला. खरंच 2100 रुपये साडी का कमी ह्याच्यात भेटू शकते कुठं कुणी? आता सगळ्यांनी आता दीपावलीला साड्या घेतलेल्या आहेत. कुठे तिकडे बघा किंमत 2150, 2150 रुपये साडी आहे. दीपावलीला सगळ्यांनी साड्या घेतल्या असतील. ह्याच्यापेक्षा भारी भारी साड्या स्वस्तात भेटल्या का कुणाला? भेटल्या असल्या तर कमेंट करा, सांगा. किंवा ही मग महाग झाली का साडी ते पण सांगा. तू खुश आहे का? तू खुश आहे ना?
मला उलट वाटतंय नसते घेतले तर बरं झालं असतं.
तुला आवडली ना? तुला आवडल्यावर काही नाही. हा काय?
कशी बाई मी उलट नसते.
हा, मग तू खुश आहे ना? मग जाऊ द्या, आपला वाद तर मिटन ना. मला तर काय नाही बाबा, तुला आवडली, तुला घालायची पटली तर. जरी एखाद्याला वाटलं ही महाग साडी, कमेंट करा. स्वस्त असली तरी कमेंट करा किंवा चांगली असेल तरी बी कमेंट करा. तर बरं आहे, आता दीपालीला पटली म्हणजे आपल्याला काय तवा, जशी असेल तशी असेल पण चांगली आहे. दीदी, तुला आवडली का?
हा, आवडली तुला?
हा.
हा हा.
हा.
तर चला, इकडे बघ एकदा. आता खुश झाली का एकदा? इकडे बघ ना. खुश आहे ना आता? साडी घेतली, खुश आहे ना? आता भांडणं करशील का?
आता नाही भांडण, आता भांडणं मिटले.
बघा, साडी पण घेऊन दिली, आता भांडणं सुद्धा नाही करायचे आम्हाला. आता सगळे म्हणले आम्ही मिटून घेतलंय गुडी गुडीनी. साडी घेतल्यामुळे खुश झाली. आता काय साडी असल्यावर काही होतंय. मग जाऊ का मी आता? मी चाललोय आष्टीला दीपानी. तर पोरं लय बडबड करतात बुवा घरात.
साबुदाणा कोणी केलाय?
तर चुलत भावाचं लग्न आहे. पुन्हा म्हणलं नको रोसन बिसन चुलत भावाच्या लग्नात चांगलं नाही वाटायचं, भावकीत लग्न असतंय. त्याच्यामुळं साडी घेतली. तिच्या बहिणीचं पण लग्न आहे, त्याच्यामुळं दोन्ही लग्नात घालायला काम येईन.
लग्न आहे.
तर ब्लाऊज टाकला शिवायला, त्याला अस्तर घेऊन चाललोय.
एका दिवशी दोन्ही लग्न.
तर अस्तर बी घेऊन चाललोय, शिवायला टाकलंय. म्हणजे 2500 रुपये गेले आज म्हणायचं शिलाई आणि साडीचे. आणि तर असेच व्हिडिओ जर बघायला आवडत असेल तुम्हाला तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेलघंटीवर क्लिक करा. म्हणजे काय होतं, लगेच लगेच व्हिडिओ टाकले टाकले तुम्हाला मेसेज येतो. तर ज्यांनी पहिल्यांदा सबस्क्राईब केले त्यांच्यासाठी नाही, जे नवीन पहिल्यांदा व्हिडिओ आला असेल तुमच्यापर्यंत तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेलघंटीवर क्लिक करा. म्हणजे असेच आमचे व्हिडिओ आम्ही रोज किंवा 2 दिवसाला एक दिवसाला व्हिडिओ टाकीत असतो. तर टाकल्या टाकल्या तुम्हाला बघायला भेटतील. तर ज्यांनी पहिले सबस्क्राईब केले त्यांनी लाईक करा, म्हणजे लक्षात येईल की भाऊ सगळ्यांना व्हिडिओ आवडत आहेत. तर चला शेवट सगळ्यांना आता असं आहे भाऊ, रुसल्या बायका की पहिली साडी घेऊन द्यावं लागती.
फुलपला.
साडी जर घेऊन दिलं तर खुश होत्यात, नाही तर मग किरकिर घालत्यात, असाच वाद होतोय. साडी घेतली की खुश. तुला काय होतंय?
हमरा येत.
दुपारचं वातावरण आज झालंय, पर 12 वाजल्या साडी आणता आणता. तर तुला मी काय म्हणतोय, असू दे असू दे, काय खात नाही तुला.
माणसं आहेत पुढं. हा बोल.
तर तुला साडी आवडली का?
आवडली.
हा, आवडली?
आवडली. आवडली.
आता नाराज आहे का? तुझ्या मनाने साडी घेतली ना?
नाही नाराज. हा.
किती रुपये साडी?
2150.
पैसे कोण दिले? मी दिले.
तुम्हीच दिले तर.
पण तू तुझ्या हाताने दिले का नक्की?
हा मग माझ्याच हाताने दिले तर.
हा, नाही तर मशीन कमी यायची घेतली पुन्हा. हा, आवडली ना तुझ्या बहिणीच लग्नात होईल ना घालायला?
माझ्याच ह्याने घेतले तर.
बर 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 बर. बघा आता भांडण मिटलं का?
म्हटलं भांडण तिथंच साडी घेतली, भांडणं मिटली.
हा, आता पुन्हा भांडशील का? नाही ना? कल्याणी नाही ना?
आता नाही भांडत आम्ही तुम्हाला. हम्म.
बरं, आता भांडणं मिटलेत, मिटून घेतलेत. असंच भांडणं करीत नका जाऊ. दोघं जर मिळून जर चांगलं आनंदाने हिडू जर बनवले तर बघायला बी त्यांना बी छान वाटेल ना. असं भांडती रुसती फुगती, मला पण मग वाईट वाटत आहे एवढं हे करून काम करून सुद्धा.
हम्म. फुगती. भांडणं मिटलेत आमचे. Bye.
Bye Kalyani, bye.
पिलू पिलू.
बाय.
पिलू कुठे गेला? ज्यांनी पहिला व्हिडिओ बघितला होता त्यांना हे व्हिडिओ बघायला चांगलं वाटलं असेल, कारण पहिल्याच सांगितलं होतं की साडी घेणारी भांडणं कोण झाली आणि ह्याच्यात वाद का मिटला, असे दोन व्हिडिओ टाकले होते. म्हणजे पहिला व्हिडिओ चांगला वाटून बघितलं बघायला आणि आत्ताचा पहिल्या ह्याच्यातच म्हणलं तुम्ही साडी घेणार आहे ते पहिला आताच तुम्ही साडी बघितली असेल कशी आहे, छान वाटली असेल साडी.
की स्वस्तात आहे का महाग आहे ही माहीत नसतं. कुणी पुण्याला आहे, कुणी कुठं आहे, नगरला आहे. जर लांब लांबून बघत असेल, सिटीच्या ठिकाणी स्वस्त साड्या असतात आणि खेड्यापाड्या थोड्या महाग असतात. तर आमच्याकडे साडे 2100 रुपयाला साडी आहे. हीच साडी जर बाबा कुठं चांगल्या दुकानात होलसेल घेतली असती नगरला, पुण्याला, तर कधी कधी 1500 रुपयात ते 1000 रुपयात बी आली असती. तर त्याच्यामुळेच म्हणलं की कुणी जर आत्ता दीपावली झालेली आहे, त्याच्यामुळे साड्या घेतल्या, स्वस्त साड्या असतात, तर कसं म्हणजे महाग पडले का स्वस्त हे पण कमेंट करून सांगा. तर साडी घेतली दीपाला, दीपा खुश झाली. आता खुश हो ना आता तरी? वा हो, काय झालं?
हा, खुश आहे की.
खुश आहे ना? हा, साडी घेतली आता 2500 गेलेत. मी नाराज व्हायचं तर ती नाराज अजून दिसती.
अजून ना, आता नाही नाराज.
नाही ना आता नाराज. तर काय आपण अशी व्हिडिओ का बनवतो की कुठेतरी आपली एक ओळख निर्माण व्हावं म्हणून जास्त आपण फॅमिली व्हिडिओ बनत असतो की आपली बी काही जे चाललंय आपल्या जीवनात ते थोडं थोडं मी दाखवायचा प्रयत्न करतो, जास्त नाही. त्याच्यामुळे ओळख थोडी होऊ शकते नाही का, कोणतरी ओळखू शकतं की बाबा रोजचं जीवन कसं चालू आहे ती म्हणून व्हिडिओ बनवतो. तर कसा व्हिडिओ वाटला हे पण कमेंट करून सांगा. चांगले व्हिडिओ वाटत असेल तर नवीन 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 कुणाला तर व्हिडिओ गेला, आता काही जे बघत आहेत रेग्युलर ते तर आहेतच, नवीन कोणाकडे गेला जर आवडत असेल व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीवर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील, म्हणजे टाकल्या टाकल्या पोहोचत असतील. तर आणि वाटलं तर कमेंटसुद्धा करीत जा चांगल्या चांगल्या. आम्ही कमेंट बघत असतो, सर्व कमेंट मी वाचतो, असं नाही की कमेंट वाचित नाही. तर जाऊ का मी आता आष्टीला?
हा.
चला बाबा, नाराजपणा भांडणं मिटून घ्या आपल्या घरगुती आणि मिटून घेतले बी. तर चला सगळ्याला काय करते कल्याणी बसली होय. बरं, मी जाऊ का आष्टीला? विराज, ए दीपा, ते विराजचं काय चाललंय बघ, शाबू बरी नाही सांडीन तू. हा, त्याकडे लक्ष ठेव.